चांगल्या सुविधा, चांगले शिक्षण, चांगले संस्कार देण्यासाठी या जयंतीच्या निमित्तानं आपण प्रत्येकानं प्रयत्न करावा, असंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. खरं तर गर्दी कमी आहे, पण तुम्ही सगळेजण खूप छान ऐकताय आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मलाही या ठिकाणी बोलवलं, निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आयोजकांचं खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. बघा, सोनवणे साहेब सुद्धा इथं सरपंच आहेत, कुणामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. लक्षात घ्या, मी सुद्धा इथं उभा आहे. हे स्वातंत्र्य मला दिलं कुणी? लोकशाहीचं हे स-, स्वातंत्र्य मला दिलं कुणी? तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि म्हणून आम्ही भारताचे लोक असं ज्यावेळेस आपण अभिमानानं बघतो, वाचतो, म्हणतो, हे राज्य गणराज्य ह्या सगळ्या गोष्टी किंवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यापाठीमागची जी भूमिका त्यांनी दिलेलं, लिहिलेल्या या सगळ्या गोष्टी, या सगळ्यांचा आपण आदर करूया आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार अजून पुढे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. आणि आज एक संकल्प करूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक तरी विचार आपण आपल्या आयुष्यात घेऊया आणि पुढे जाण्यासाठी प्रयत्न करूया. बाकी सगळेजण इतिहास आपण आंबेडकरांचा जाणता, त्यांच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. परंतु आज या जयंतीच्या निमित्ताने एकच गोष्ट प्रत्येकानं आपल्या मनामध्ये ठेवायची की एक चांगुलपणा कायम. कारण माझे वडील मला नेहमी सांगतात, एक दिवशी असंच मला त्यांनी विचारलं की तुझ्याकडे, अं, तुला कोण कोण, तुला कोणी कोणी मदत केली? त्यावेळेस मला सांगितलं की दोन बाजूच्या दोन लिस्ट तयार केले मी. म्हणजे एक भली मोठी लिस्ट होती की मला ज्यांनी मदत केली त्यांची, आणि नंतर मला विचारलं की तुला तू कोणाला मदत केली, त्यावेळेला दुसऱ्या बाजूची मी लिस्ट केली. त्यावेळेला ती अगदी मी नावं आठवायला लागलो की हां मग मी पण मदत केलेली आहे खूप लोकांना, असं ती लिस्ट काढली मी, आणि ती खूप कमी होती. ज्यांनी मला मदत केली त्यांची लिस्ट खूप मोठी होती. मित्रांनो, माझ्या वडिलांनी मला त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली की जर तुला मोठं व्हायचं असेल तर तुझी इकडची लिस्ट मोठी झाली पाहिजे आणि इकडची लिस्ट कमी झाली पाहिजे, तर तू तुझ्या आयुष्यातला एक यशस्वी माणूस बनू शकतो. माझे वडील खूप अडाणी आहेत, ज्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाहीत, पण त्या पाठीमागचं त्यांचा जो विचार आहे तो खूप मोठा मला वाटतो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करत असताना एखाद्याला मदतीचा हात आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूला कोणाला तरी समाज बांधवावरती ज्यावेळेस एखादी वेळ येते त्यावेळेस त्यांना आपण मदत केली पाहिजे. सामाजिक उपक्रमामध्ये आपण सहभाग नोंदवला पाहिजे. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, लक्षात घ्या. ही जयंती साजरी होते म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही. एखादा कार्यक्रम घेताना त्या आयोजकांनाच माहिती असतं की अगरबत्ती लावताना काडीपेटी घरीच राहिलेली असते आणि नंतर लक्षात येतं की ती परत आणायची असते. इतकं सगळा उद्योगव्याप करावा लागतो आणि कार्यक्रम घेणंही एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणून ज्या ज्या तरुणांनी यासाठी योगदान दिलं, जे जे पुढे येत आहेत, मला लांडगे साहेबांनी एकच गोष्ट सांगितली की आम्ही सगळे तरुण मित्र एकत्र येतो आणि आम्ही प्रत्येक जयंती साजरी करतो.
आज लक्षात घ्या, या महामानवांना वाटून घेतलंय लोकांनी. आंबेडकरांची जयंती ही फक्त जय भीमवाले आपले सगळे इकडच्याच लोकांनी साजरी करायची, अण्णाभाऊ साठेंची जयंती ठराविक लोकांनी साजरी करायची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अमुक अमुक लोकांनी साजरी करायची, अहिल्यादेवी होळकरांची जयंती अमुक अमुक लोकांनी साजरी करायची. हे कुठेतरी बदललं पाहिजे हा विचार त्यांच्या मनात सर्वप्रथम आला आणि त्यांनी सगळ्या जयंत्या साजऱ्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हा खरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. ज्यावेळेला तुम्ही आम्ही सगळे एकरूप होऊ, ज्यावेळेला तुम्ही आम्ही सगळेजण एका ताकदीनं एका विचारानं काम करू, त्यावेळेला क्रांती घडणार आहे, लक्षात घ्या. अहिल्याबाई होळकर जर असं म्हटले असतं की मी माझ्या समाजातल्याच लोकांसाठी काम करेन, किंवा छत्रपती शिवाजी महाराज जर म्हणले असते की हे सगळे गड किल्ले मी माझ्याच समाजासाठी देईन, सगळ्यात जास्त त्रास त्यांना भोसल्यांकडून झाला हे वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु हिंदू धर्माचं रक्षण सुद्धा अहिल्यादेवींनी त्यांच्या काळामध्ये मंदिरं बांधून केलं. त्यावेळेस औरंगजेबाने केलेल्या सगळ्या आपल्या हिंदू धर्मावरच्या म्हणजे मंदिरांचा केलेला पुनः पुनरुद्धार त्यांनी जो केला तो प्रचंड मोठा आहे. त्यांचं काम भारतभर आहे, आपण सगळेजण जाणतो. म्हणून या सगळ्या महापुरुषांचे विचार, या सगळ्यांचं मिश्रण तुमच्या आमच्यामध्ये असलं पाहिजे. आपल्या रक्ता रक्तात ह्या गोष्टी असल्या पाहिजेत, मना मना.